श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे एकोणचाळीसावा सर्ग वाचूया. सभेत पोहोचून राक्षसराज रावण अत्यंत दुःखी आणि दीन होऊन श्रेष्ठ सिंहासनावर बसला आणि क्रुद्ध सिंहाप्रमाणे दीर्घ श्वास घेऊ लागला. तो महाबली रावण पुत्र शोकाने पीडित होत होता. त्यामुळे आपल्या सेनेच्या प्रमुख योद्ध्यांना हात जोडून तो म्हणाला, वीरांनो, तुम्ही सर्वजण हत्ती, घोडे, रथ समुदाय तसेच पायदळ सैनिक या साऱ्यांसह सुशो सुशोभित होऊन नगराबाहेर पडा आणि समरभूमीवर एकमात्र रामाला चारी बाजूंनी घेरून टाका. ज्याप्रमाणे वर्षाकाळी ढग पाण्याची वृष्टी करतात, त्याचप्रमाणे तुम्ही देखील बाणांची वृष्टी करून रामाला मारण्यासाठी शर्थ करा, किंवा मीच उद्या महासमरात तुमच्याबरोबर येऊन आपल्या तीक्ष्ण बाणांनी रामाचं शरीर छिन्न विच्छिन्न करून सर्व लोक पाहत असतानाच त्याला मारून टाकीन. राक्षस राजाची ही आज्ञा शिरोधार्य मानून ते निशाचर शीघ्रगामी रथ तसेच नाना प्रकारच्या सेनांनी सज्ज होऊन लंकेतून बाहेर पडले. ते सर्व राक्षस वानरांना वानरांवर परिघ, पट्टिश, बाण, तलवार तसेच परशु आणि शरीरांतक शस्त्रास्त्रांचा प्रहार करू लागले. सूर्योदयाच्या वेळी राक्षसांच्या आणि वानरांच्या त्या तुमुल युद्धाने महाभयंकर रूप धारण केले. वानर आणि राक्षस त्या युद्धभूमीवर विचित्र गदा, भाले, तलवारी आणि परशूंनी एकमेकांना मारू लागले. अशा प्रकारे युद्ध जुंपल्यावर जी प्रचंड धूळ उडत होती ती राक्षस आणि वानरांचा रक्तप्रवाह वाहू लागल्यावर शांत झाले. हे एक अद्भुतच घडले. रणभूमीवर रक्ताच्या कितीतरी नद्या वाहू लागल्या. लाकडे वाहून नेल्यासारख्या त्या शरीरेच वाहून नेत होत्या. पडलेले हत्ती आणि रथ हे त्या नद्यांचे किनारे होते. बाण मत्स्यांसारखे भासत होते. तसेच उंच उंच ध्वज हे तटवर्ती वृक्षांचे काम करीत होते. सर्व वानर रक्तबंबाळ झालेले होते. ते धावपळ करीत समरांगणात राक्षसांचे ध्वज, कवच, रथ, घोडे आणि नाना प्रकारच्या शस्त्रास्त्रांचा विनाश करू लागले. वानर आणि तीक्ष्ण वानर आपल्या तीक्ष्ण दातांनी आणि नखांनी निशाचरांचे केस, कान, कपाळ आणि नाक कुर कुरतडीत होते. ज्याप्रमाणे फळे असलेल्या वृक्षाकडे शेकडो पक्षी व्यथान थव्यांनी जातात त्याप्रमाणे एकेका राक्षसावर शेकडोंनी वानर तुटून पडले. त्यावेळी पर्वताकार राक्षस देखील भारी गदा, त भाले, तलवारी आणि परशूंनी भयंकर वानरांना मारू लागले. राक्षसांकडून मारली जात असलेली वानरांची ती विशाल सेना शरणागतवत्सल दशरथ नंदन भगवान श्रीरामांना शरण गेली. तेव्हा बलविक्रमशाली महातेजस्वी श्रीरामांनी धनुष्य घेऊन राक्षसांच्या सेनेत प्रवेश केला आणि बाणांच्या वर्षावाला प्रारंभ केला. ज्याप्रमाणे आकाशात ढग तळपणाऱ्या सूर्यावर आक्रमण करू शकत नाहीत, त्याचप्रमाणे सेनेत प्रवेश करून आपल्या बाणरूपी अग्नीने राक्षस सेनेला दग्ध करणाऱ्या श्रीरामांवर ते महाक्रूर निशाचर हल्ला करू शकले नाहीत. निशाचर रणभूमीवर श्रीरामचंद्रांकडून केली गेलेली अत्यंत घोर तशीच दुष्कर कर्मेच पाहू शकत होते. रामांचे स्वरूप त्यांना दिसत नव्हते. ज्याप्रमाणे वनात राहणारा वारा मोठमोठ्या वृक्षांना हलवितो आणि तोडून टाकतो, तरीही तो दृष्टीस पडत नाही, त्याचप्रमाणे भगवान श्रीराम निशाचरांची विशाल सेना विचलित करीत होते. कितीतरी महारथींनी वाता महारथींची वाताहत करीत होते, तरीही ते राक्षस त्यांना पाहू शकत नव्हते. ते आपली सेना श्रीरामांद्वारे बाणांनी छिन्नभिन्न, दग्ध, भग्न आणि पीडित होताना पाहत होते. परंतु शीघ्रतापूर्वक युद्ध करणारे श्रीराम त्यांच्या दृष्टीला पडत नव्हते. आपल्या शरीरावर प्रहार करणाऱ्या श्री रघुनाथांना ज्याप्रमाणे शब्दादी विषयांचा भोक्ता या रूपात स्थित असलेल्या जीवात्म्याला प्रजा पाहू शकत नाही, त्याच प्रकारे ते पाहू शकत नव्हते. हा राम आहे, हा हत्तींच्या सेनेला मारत आहे, तो राम आहे. नाही नाही, हा जो मोठमोठ्या रथींचा संहार करतो आहे तो राम आहे. नव्हे नव्हे, हा जो आपल्या तीक्ष्ण बाणांनी घोड्यांसह पायदळ सैनिकांचा वध करतो आहे तोच राम आहे. अशा प्रकारे ते सर्व राक्षस श्री रघुनाथांच्या थोड्याशा सामर्थ्यामुळे सगळ्यांनाच राम समजत होते आणि त्या भ्रमामुळे क्रोधाविष्ट होऊन आपापसात युद्ध करू लागत होते. श्रीरामचंद्र राक्षस सेनेला दग्ध करीत होते, तरीही राक्षस त्यांना पाहू शकले नाही. महात्मा श्रीरामांनी राक्षसांना गांधर्व नामक दिव्यास्त्राने मोहित करून टाकले. त्यामुळे राक्षसांना रणभूमीवर कधी हजारो राम दिसत होते, तर कधी त्यांना त्या महासमरात एकाच रामाचे दर्शन होत होते. ते महात्मा श्रीरामांच्या धनुष्याची सोनेरी टोके अलात चक्राप्रमाणे फिरताना पाहत होते, परंतु साक्षात श्री रघुनाथांना पाहू शकत नव्हते. युद्धस्थळी राक्षसांचा संहार करणारे श्रीरामचंद्र साक्षात चक्राप्रमाणे दिसत होते. शरीराचा मध्यभाग नाभी हे त्या चक्राचे केंद्र होते. बलरूपी ज्वाळा त्या चक्रातून प्रकट होत होत्या. बाण हेच त्याचे आरे होते. धनुष्याने परिघाचे स्थान ग्रहण केले होते. धनुष्याचा टणत्कार आणि तलध्वनी हे दोन्ही त्या चक्राचा घरघराट होते. तेज, बुद्धी आणि कांती आदी गुण हे त्या चक्राची प्रभा होते. तसेच दिव्यास्त्राचा गुणप्रभाव हे त्या चाकाची धार होते. ज्याप्रमाणे प्रजेला प्रलयकाळी कालचक्राचे दर्शन होते, त्याप्रमाणे राक्षस त्यावेळी श्रीरामरूपी चक्र पाहत होते. श्रीरामांनी एकट्याने दिवसाच्या आठव्या भागातच आगीच्या ज्वाळेप्रमाणे तेजस्वी बाणांद्वारे इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या राक्षसांच्या वायूसारख्या वेगवान अशा दहा हजार रथांचा, अठरा हजार वेगवान हत्तींचा, चौदा हजार घोड्यांचा आणि घोडेस्वारांचा तसेच पूर्ण दोन लाख पायदळ निशाचरांचा संहार करून टाकला. जेव्हा घोडे आणि रथ नष्ट झाले, ध्वज तोडून टाकण्यात आले, तेव्हा मृत्यूपासून बचाव के बचावलेले निशाचर शांत होऊन लंकापुरीकडे पळून गेले. मारल्या गेलेल्या हत्तींच्या, घोड्यांच्या आणि पायदळ सैनिक सैनिकांच्या प्रेतांनी भरलेली ती रणभूमी कुपित झालेल्या महात्मा रुद्रदेवाच्या क्रीडाभूमीसारखी भासत होती. त्यानंतर देव, गंधर्व, सिद्ध आणि महर्षींनी साधू साधू असे म्हणत भगवान श्रीरामांच्या त्या कार्याची प्रशंसा केली. त्यावेळी धर्मात्मा श्रीरामांनी आपल्याजवळ उभ्या असलेल्या सुग्रीव, बिभीषण, कपिवर हनुमान, जांबवान, कपिश्रेष्ठ मैंद तसेच द्विविद यांना सांगितले की हे दिव्य अस्त्रबल माझ्यात आणि भगवान शंकरात अशा दोघातच आहे. त्यावेळी इंद्रतुल्य महात्मा तेजस्वी श्रीराम शस्त्रास्त्रांचे संचालन करतेवेळी कधीही न थकणारे श्रीराम त्या राक्षसांच्या सेनेचा संहार करून त्यावेळी हर्षभरीत देवांच्या समुदायांनी त्यांची पूजा आणि प्रशंसा केली. इथे एकशे एकोणचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे चाळीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.